हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे आपल्या Anuved चॅनलमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. तर नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता मला पूजेची तयारी करायची आहे. अर्धी तयारी झाली आहे, बाकीची चालू आहे अजून. तर तुम्हाला दाखवते सर्वांना. तसं मुली स्कूलला गेले आहे, मिस्टर ड्युटीला गेले आहे आणि दरवर्षी आमचं एकत्रच असतं, पण आता आई, नीलम आणि ते सिन्नरला राहायला गेल्यामुळे ते काय आता आलेले नाही आहे. दसऱ्याच्या दिवशी ते येतील सर्वजण. तर दसऱ्याला पण मोठा सण असतो दसरा हा पण, म्हणून मग दसऱ्याच्या दिवशी येतील सर्वजण. तर चला, आता मी पूजा मांडते आहे. तर इथं माती, टोपली, धान्य, वात, कपडा, नारळ, तेल सर्व आणलेलं आहे. देवारा काढून ठेवलेला आहे आणि इथे पिढ्यावर मी पूजा मांडणार आहे. ते माती टोपली तयार केली आहे. आपला घट डिझाईनचा घ्यायचा होता मला, पण घाईमध्ये असाच घेतला. 2 वर्ष घेतला होता डिझाईनचा. याच्यामध्ये हळदी कुंकू, हा दोरा घटाला बांधा. आता असं ठेवते ना. आपला आपला घट तयार झालेला आहे. अजून देव मांडायचे, दिवा तयार करायचा आहे. आधी घट सजून घेतला.
देव मांडून झालेले आहे. घटाला फुलांची माळ करायची आहे आणि पानांची माळ करायची आहे. बऱ्यापैकी तयारी झाली आहे. आता हा दिवा दगडाचा छोटासा छान आहे. आता दिव्याची तयारी करते. चला आता सर्व तयारी झाली आहे. आता इथे घट ठेवायचा आहे, दिवा ठेवायचा आहे आणि देवाची आरती करायची आहे. ह्या फोटोला माळ करायची आहे, ती मी आरती झाल्यावर करणार आहे. अशा प्रकारे आता लास्ट दिवा पेटवायचा आणि आरती करायची आहे मातेची. चला आता आमची सर्व तयारी झाली आहे. राघव आला आहे आरती करायला. त्याच्या मम्मीला यायचं नाही आहे, त्याच्यामुळे तो एकटाच आला आहे. मुली शाळेत गेल्या आहे. आजारी आहे ना तू? चला आता आरती करू आपण. आता राघव घंटी वाजवणार. दर पकड, इथं उभा राहा. शिवांश आला नाही, तो काय करतोय काय माहिती. मस्त वाजव हा घंटी. तुझे प्रेम तू पाडला घंटी वाजिना दोन्ही पादा तुझे भिनाती सारी संकट तुला हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जगदंबा माते की, देवी माते की. झाली आरती. चला तर आता घट वगैरे सर्व बसून झालेलं आहे माझं. आता मी चालले वेदिकाच्या स्कूलमध्ये चेंज करून, कारण तिच्या स्कूलमध्ये स्विमिंगचं डेमॉन्स्ट्रेशन आहे. तिला आता यायला लागली बऱ्यापैकी स्विमिंग, तर तुम्हाला पण दाखवते ती कशी स्विमिंग करते. स्कूलमध्ये जायचं आहे तिच्या. चला तर स्कूलमध्ये आले मी आता वेदिकाच्या. तर स्विमिंगच्या ठिकाणी चालले. ग्राउंड आहे त्यांचं, मुलं खेळतात ते सर्व. इकडे स्विमिंग, इकडे नर्सरी. इथे या स्कूलमध्ये नर्सरीपासून स्विमिंग आहे 10thपर्यंत, त्याच्यामुळं मुलं शिकून जातात 10वीपर्यंत जाऊपर्यंत स्विमिंग. पिऊला पण येते ना आता, वेदिका पण शिकते, शिकल्यासारखेच आहे. हे या स्कूलचं स्विमिंग टँक. मुली गेले चेंज करायला. मला वाटलं मुलं चेंज करायला गेले, पण त्यांचा क्लास आत्ताशी सुटला आहे. हे बघा वेदिका तिथे स्विमिंग कॉस्ट्युम सापडताय त्या मुली. वेदिकाला सापडलाय, ती गेली चेंज करायला. स्टार्ट होत आहे त्यांचं आता, स्टार्ट होत आहे आता त्यांचं स्विमिंग. काय केलं ही बघ वेदिका सगळ्या मुलींमध्ये उंच. आता वेदिका छान करते स्विमिंग, येते तिला बऱ्यापैकी. फ्लोट लावून करते, बिना फ्लोटची पण शिकतीये. फास्ट. इकडे पण एक छोटा टँक आहे लहान मुलांसाठी, नर्सरी, ज्युनियर, सिनियर. आणि हा मोठा टँक. फर्स्ट फर्स्ट आली वेदिका फर्स्ट. आता इथे सर्वांना एक सोबत जायला लावत आहे, कोण फर्स्ट येतं ते बघताय. फर्स्ट आली वेदिका फर्स्ट.
Say loudly. Say loudly. Parents, please clap the hand for the children. Are you happy? You are at your school? Then say loudly, are you happy, yes or no?
तर डेमॉन्स्ट्रेशनचा क्लास झाला आहे. आता आम्ही चालले घरी. थोडा थोडा पाऊस येतोय नॉर्मल, थेंब थेंब, त्याच्यात घरी पोचायचं आहे. चला चला, 3 वाजून गेले, 3 वाजता स्कूल सुटते. ह्या मॅडम आल्या घरी, एक मॅडम येत आहे. तर आज हे आम्ही पॅक केलेलं होतं ते आजचा आम्हाला काढायचं आहे. तर आता आम्ही हे काढतोय. गणपती उठवल्यानंतरच काढायचं होतं, पण पावसामुळे थांबवलं, आता काढतो. फायनली खूप दिवसांची इच्छा, आमची गॅलरी मोकळी झाली. वाव, खूप भारी, किती छान वाटतंय मोकळं मोकळं. हे बा इथे एक राहिलं. अरे बापरे, किती इझी होतं. मी काढलं असतं, पण तुम्हीच नाही नाही म्हणत होते म्हणून, नाही तर मी कधीच काढलं असतं. एकदम इझी निघाल एकदम. कसं वाटतंय? हा मस्त ना? मोकळं मोकळं. किती दिवसानंतर, 1.5 नाही 2 महिने झाले जवळपास, 2 महिन्यांनंतर.
माझे कपडे.
खाली जाऊन घडी घालून येऊ त्याची, 2 जण लागेल. कसं वाटतंय? भारी फ्रेश फ्रेश वाटतंय ना?
वेगळंच वाटतंय.
2 महिन्यांपासून बंद.
हाय, तर हॅलो बडीज, आता तुम्हाला माझी स्विमिंग कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता झोपायचा टाइम झाला आहे, आता 11 वाजले. चला तर आता आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.